नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे आज व्हॉट्सअपच्या माध्यमातून जोडी आलेली आहे. मालकाचं नाव आहे सारंग सावे, म्हातारदेवी घुगुस, तालुका जिल्हा चंद्रपूर. जे गोरे आपण आज व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ते गोरे चार चार दाती गोरे आहेत, गावरान गोरे, उंची 3 हात, कामाची न मारण्याची पूर्ण खात्री दिलेली आहे. आणि जोडीची किंमत ठेवली आहे मालकानं 1,10,000 रुपये. व्यवहारात आल्यानंतर किमतीत कमी जास्त होऊ शकते. चांगले मोठ्या मापाचे गोरे आहे आणि सध्या सर्व कामाला गोरे सुरू आहेत. जर कुणाला ही जोडी घ्यायची असेल तर मालकाचा मोबाईल नंबर या ठिकाणी दिलेला आहे, 7499096912 या नंबरवर कॉल करून आपण या गोऱ्याचा व्यवहार करू शकता. कामाची न मारण्याची पूर्ण खात्री आहे गोऱ्याची. तर बघा, कुणाला जर ही जोडी आवडली तर नक्की या नंबरवर कॉल करा आणि या जोडीचा व्यवहार करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच आपल्या चॅनलवर येणारे नवीन बैलजोडे तुम्हाला पाहायला भेटतील.